मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या प्रॉपर्टी संबंधाने काही खरेदी विक्रीचा व्यवहार होत असतो त्यावेळेस ती खरेदी डायरेक्ट होत नाही, तर खरेदी अगोदर ॲग्रीमेंट टू सेल केला जातो, म्हणजे साठेखताचा करार केला जातो. मग प्रश्न असा की खरेदी डायरेक्ट का होत नाही? तर बघा, कधी कधी एखाद्या जमिनीच्या खरेदी विक्रीची परवानगी सक्षम अधिकारी यांच्याकडून आणायची असते. कधी कधी प्रॉपर्टी घेणार यांच्याकडे जमीन मालकास देण्यासाठी पुरेसे पैसे नसतात आणि ते पैसे उभे करण्यासाठी किंवा बँकेतून कर्ज प्रकरण मिळवून घेऊन त्याद्वारे पैसे उभे करण्यासाठी काही कालावधी आवश्यक असतो. अशी अनेक कारणे असतात की ज्यासाठी डायरेक्ट खरेदी न होता अगोदर साठेखत करणे आवश्यक असते आणि या साठेखताला आपण ॲग्रीमेंट टू सेल असे म्हणतो. साठेखत करते वेळेस काही रक्कम ॲडव्हान्स म्हणून जमीन मालकास दिली जाते, त्याचबरोबर मोबदल्याची उर्वरित रक्कम ही खरेदी खताच्या वेळेस दिली जाईल असेही लिहिले जाते. मग आता साठेखतापासून ते खरेदी दस्तापर्यंतचा जो कालावधी असतो यामध्ये अनेक परिस्थिती घडू शकतात. सर्वच्या सर्व साठेखतावरून खरेदी दस्त होतीलच असे नसते, कारण अनेक साठेखत असेही असतात की ज्यामध्ये नमूद केलेल्या अटींची पालना दोन्हीपैकी एक पक्षकार करू शकत नाही. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश यांच्यामध्ये साठेखत म्हणजेच ॲग्रीमेंट झाले की जमीन रमेशने दहा लाख रुपयांना खरेदी करण्याचे ठरवले. पैकी दोन लाख रुपये साठेखताच्या वेळेस दिले आणि उर्वरित आठ लाख रुपये साठेखतापासून सहा महिन्यांच्या आत देऊन साठेखतावरून खरेदी दस्त करून देताना द्यावयाचे आहेत. परंतु रमेशला त्याच्या बँकेने कर्ज देण्याचे नाकारले आणि आता रमेश सहा महिन्यानंतर ती प्रॉपर्टी खरेदी करू शकणार नाही. कधी कधी एखादा सहहिस्सेदार देखील प्रॉपर्टीची विक्री करायची नाही असे म्हणत असतो, तर कधी कधी त्या प्रॉपर्टीमध्ये मालकी हक्काबाबतचा वाद निर्माण होतो. हे आणि अशी अनेक कारणे असतात की ज्यामुळे साठेखतावरून खरेदी खत करता येत नाही. आणि मग आपण देखील चूक येथेच करतो की अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर आपण साठेखताच्या करारास योग्य रीतीने आणि कायदेशीररित्या संपवत नाही किंवा मग त्याबाबत समोरील पार्टीबरोबर चर्चा विनिमय करत नाही की ज्यामुळे ते एक मोठे वादाचे कारण बनते. सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे की जसे आपण एखाद्या प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीसाठी कायदेशीररित्या ॲग्रीमेंट वगैरे केलेले होते तर ते रद्द करायचे असेल तरीही आपण ते ॲग्रीमेंट कायदेशीररित्याच रद्द केले पाहिजे, अन्यथा आपणास अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुम्ही जमीन मालक असा किंवा खरेदी घेणार असा, जर तुम्हाला हे माहिती झाले की साठेखतावरून खरेदी खत होणे अशक्य आहे तर अशा परिस्थितीमध्ये ते साठेखत कायदेशीररित्या संपवणे अत्यंत सोयीचे ठरेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादे साठेखत कायदेशीररित्या कसे संपवावे याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, साठेखतामध्ये तुम्ही जमीन मालक असो किंवा खरेदी घेणार असो, हे सर्व प्रकार तुम्हास लागू होतात.
साठेखत रद्द करण्याची पहिली पद्धत म्हणजे आपणास साठेखतामध्ये हे पाहिले पाहिजे की साठेखतामध्ये अशा कोणत्या अटी लिहिलेल्या आहेत की ज्यामुळे ते साठेखत रद्द करून घेता येईल, किंवा अशा कोणत्या अटी व शर्ती लिहिलेल्या आहेत की ज्यांची पालना समोरच्या पार्टीने केलेली नाही. आणि जर अशा अटी व शर्ती असतील की ज्यांची पालना समोरच्या पार्टीने केलेली नाही तर ते साठेखत रद्द करणे आपणास सोपे होऊन जाते. दुसरी पद्धत अशी आहे की जर दोन्ही पार्टी साठेखत रद्द करण्यास तयार असतील तर दोघांच्या संमतीने एक साठेखताचा रद्दलेख लिहून तो रजिस्टर करता येईल. परंतु असे नेहमीच पाहण्यात येते की जी पार्टी डिफॉल्टर असते ती पार्टी शक्यतो असा रद्दलेख लिहून देण्यास तयार नसते किंवा ती पार्टी त्यासाठी येण्यास देखील तयार नसते. स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचे कलम एकतीस अन्वये झालेला साठेखताचा करार रद्द करून घ्यावा लागेल. या दाव्यामध्ये मुख्यत्वे करून तुम्हाला हे देखील लिहावे लागेल की असे कोणते ग्राउंड्स आहेत की ज्यांच्यावर विसंबून राहून तुम्हाला झालेले साठेखत रद्द करून घ्यायचे आहे. आणि त्याचप्रमाणे या दाव्यामध्ये तुम्हाला कोर्टास हे देखील सांगावे लागेल की कोणत्या अटी व शर्तींचा भंग झालेला आहे की तुम्हाला झालेले साठेखत रद्द करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या दाव्यामध्ये वादी व प्रतिवादी दोघांचे पुरावे कोर्टाने ऐकले की त्या दाव्याचा गुणावगुणांवर निर्णय केला जातो. आता ही कोर्टातून साठेखत रद्द करून घेण्याची जी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे ही शक्यतो त्याच वेळेस वापरा ज्यावेळेस दोन्ही पार्टीजमध्ये कोणत्याही प्रकारचा समझोता होत नसेल किंवा मध्यमार्ग निघत नसेल. कारण ज्यावेळेस आपण प्रॉपर्टी संबंधाने दावा दाखल करतो त्यावेळेस आपण त्या प्रॉपर्टीमध्ये लिटिगेशन निर्माण करत असतो. आणि त्याचप्रमाणे दिवाणी दाव्यासाठी लागणाऱ्या वेळेबाबत तर आपणा सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे उगाच आवश्यकता नसताना आपली प्रॉपर्टी लिटिगेशनमध्ये टाकू नका. परंतु कॉम्प्रोमाइजने किंवा तडजोडीने साठेखत रद्द करता येत नसेल तर कोर्टामध्ये जाणे आणि दावा दाखल करणे कायद्याने क्रमप्राप्त राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साठेखत म्हणजेच ॲग्रीमेंट टू सेल कसे रद्द करता येईल याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.